का पुण्यामध्ये काल मोठी घटना घडली आरोपी अद्यापही अटकेत नाही असं म्हणता येत नाही आहे एखादी घटना घडल्या म्हणून महिला सुरक्षित नाही आहे असं नाही आहे असं तर त्याच्यामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असता कारवाई त्याच्याजवळ सातत्याने चालू असते महिला असो की पुरुष असो प्रत्येकजण सुरक्षित राहायला पाहिजे फक्त महिला सुरक्षित राहायला पाहिजे आणि पुरुष नको असं नाही आहे सगळे सुरक्षित राहिले पाहिजे या दृष्टीने शा कुठलंही शासन असो हे प्रयत्नच करत असते जसं मी सांगितलं गुन्हेगार वृत्ती कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी असेच आणि गुन्हेगार असल्यामुळे असता त्याच्यावर कारवाई करण्याचं काम मात्र परवाच्या दिवशी जी घटना घडली ती घटना कुठले फोर्सफुली किंवा तिथे कुठला स्ट्रगल किंवा असं कुठलंही तिथे न झाल्यामुळे तिथले जेव्हा घटना घडली त्यावेळेला तिथे देखील जवळपास दहा ते पंधरा लोक त्या बसच्या आजूबाजूला देखील तिथे उपस्थित होते आणि कोणालाही तिथे शंका आली नाही त्यामुळे ते जे क्राईम त्याला सुरळीतपणे करता आलं परंतु डिटेल आहे जेव्हा आरोपी सगळ्या गोष्टी लक्षात मला असं वाटतं की योगेश कदम जे बोलले त्याला वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं योगेश कदम जे बोलण्याचा प्रयत्न करत होते त्यात माझा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे लोक होते ही बस काही आत्मर्य नव्हती ही बाहेरच होती ही। पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता तथापि ते नवीन आहेत यंग मिनिस्टर आहेत काही करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होतो निश्चितपणे जेही मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील अशा घटनांच्या संदर्भात बोलत असताना त्यांनी सेन्सिटिव्हली बोललं पाहिजे असं सगळ्यांनाच माझा सल्ला असेल